सगळे विधी यामध्ये आलेले. चौलकर्म, त्यानंतर आलंय मातृभोजन. सगळे बसलेले आहेत जेवायला, वाढतायत, आग्रहपूर्ण वाढणं चाललंय. क्या बात है. मनापासून पंचपक्वान्नाचं जेवण, मातृभोजन. कुठल्याही गोष्टीमध्ये नाविन्य हवं. संस्कार सगळेच चांगले असतात, फक्त त्याला जर नवीनतेची जोड दिली की ते संस्कार जिवंत राहतात आणि ती जिवंतपणाची जोड देणं ही आपली जबाबदारी असते. मंगलाष्टक, चिरंजीव उन्मेष याची ही मुंज आहे. माझी मैत्रीण धनश्री साने, मराठीतली PhD, अनेक चांगले कामामध्ये स्वतःला गुंतवून घेणारी, मराठी भाषेवर प्रभुत्व आणि प्रचंड प्रेम. घरामध्ये एक जरी व्यक्ती अशी असली ना तरी घरातलं वातावरण हे संपूर्ण बदलतं. पण त्या एका व्यक्तीचं व्यक्तिमत्व अशा पद्धतीने असायला हवं की जेणेकरून संपूर्ण घर आणि घराचा संस्कार त्या व्यक्तीने जोपासता येईल अशा पद्धतीने जबाबदारी पार पाडली पाहिजे.
प्रत्येक गोष्टीमध्ये नाविन्यता आहे, आपल्याला ती ऑब्झर्व करता आली पाहिजे आणि त्याचप्रमाणे त्याचा उपयोगसुद्धा करता आला पाहिजे. इकडे तर घोड्यावरनं वरात पण निघाली आहे, बघा कशी चालली आहे वरात ना. सगळा कौतुक सोहळा, जबाबदारीची जाणीव आणि कौतुकास्पद असलेले हे आई वडिलांना, आजी आजोबांना, संपूर्ण परिवाराला असलेले हे क्षण कायम लक्षात राहतील अशा पद्धतीने केलेली ही सजावट आणि त्याचं हे महत्त्व. रुखवत काय, रुखवत कुणीही मांडतं, पण प्रत्येक गोष्ट मांडण्यात आणि ती कला सादरपूर्वक आपल्यासमोर येण्यात हे जास्त कौतुकास्पद आहे. यानेच संस्कृतीचं आणि संस्कारांचं जतन केलं जातं आणि खऱ्या अर्थाने मराठी भाषा आणि महाराष्ट्र आणि मराठी भाषेला मिळालेला अभिजात दर्जा हा किती महत्त्वपूर्ण होता हे यावरून लक्षात येतं. तर अशी ही कौतुकास्पद माझी मैत्रीण धनश्री साने आहे ना, छान? Yes, thank you.